नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिप आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथीसाठी बुद्धिमत्तेचा जो पुढचा घटक आहे तो आपण पाहणार आहोत. याच्या अगोदर आपण दोन घटक पाहिलेले आहेत. जर याच्या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर नक्कीच पहा, त्याचा तुम्हाला अभ्यास करताना खूप खूप उपयोग होईल. आज आपण बुद्धिमत्तेमधील जी इंग्रजी अक्षरमाला आहे तर त्याच्यावर आधारित कशा प्रकारचे प्रश्न तुमच्या परीक्षेला येतात आणि ते प्रश्न कसे पटकन सोडवायचे हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करायला कुणीही विसरत जाऊ नका. तुम्ही जेवढे जास्तीत जास्त लाईक कराल तेवढा जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी मदत होते. तर पहा, इंग्रजी अक्षरमालिकेवर आपल्याला कशा प्रकारचे प्रश्न असतात. याच्यामध्ये अक्षरमालिकेचे ग्रुप पाडलेले असतात, आपल्याला अक्षरमाला दिलेली असते आणि मग त्याच्यावरून समविषम नंबरवर आधारित किंवा मग डावीकडून उजवीकडून कोणतं अक्षर कुठे आहे किंवा कोणतं अक्षर आहे एखाद्या अक्षराच्या डावीकडे किंवा उजवीकडे, या प्रकारचे प्रश्न असतात. तर आता जे नमुना प्रश्न आहेत ते आपण सुरुवातीला पाहूया. तुम्हाला लक्षात काय ठेवायचे, समजा हे नंबर तुमच्या लक्षात राहिले पाहिजे की एक एक नंबरला आणि उलट्या क्रमाने सुद्धा लक्षात राहिले पाहिजे. तसं जरी नाही राहिलं, आता प्रत्येक विद्यार्थ्याच्या हे जे नंबर आहेत अक्षराचे ते लक्षात राहीलच असं नाही, परंतु जेव्हा असे गट पाडलेले असतात किंवा अक्षरमालिका दिलेली असते तर कोणती आयडिया वापरायची हे मी तुम्हाला सांगते. तर आपण प्रश्नांच्या माध्यमातून ते समजून घेऊया. इथे जे तुमच्या मार्गदर्शकामध्ये जे सोडवून दिलेले आहेत ते प्रश्न सुरुवातीला आपण समजावून घेऊया. दिलेल्या अक्षरमालिकेत शेवटून 12व्या अक्षराच्या उजवीकडील तिसरे अक्षर कोणते? आता शेवटून 12वे म्हणजे उजव्या बाजूने 12वे, उजवीकडील तिसरे विचारले म्हणजे उजवीकडून उजवीकडच्या अक्षराचे पुन्हा उजवीकडील तिसरे. तर इथे आपल्याला काय ठेवायचे, जेव्हा उजवं उजवं असेल किंवा डावं डावं असेल तेव्हा वजाबाकी करायची आहे आणि उजवं डावं असेल असं जेव्हा वेगळे म्हणजे विरुद्ध दिलेली असेल दिशा तेव्हा मग तुम्हाला तिथे बेरीज करावी लागते. तर आता पहा, आता शेवटून उजवीकडून 12व्या अक्षराच्या उजवीकडील तिसरे. आता इथे ही जी अक्षरमालिका दिली पहा, शेवटून उजवीकडून 12वे, 5 5चे गट आहेत, मोजलं डायरेक्ट तरी चालेल. पहा, 5 आणि 5 10, 11, 12, 12वा अक्षर कोणतं आहे, एन आहे. तर त्याच्या उजवीकडील तिसरे विचारले, मग याच्या उजवीकडील तिसरे म्हणजे या बाजूचे. मग पहा 1 2 3 कोणता आहे ते क्यू आहे, क्यू म्हणजे पर्याय क्रमांक 3. मग आपण इकडून 12वं मोजून त्याच्या उजवीकडचं मोजण्यापेक्षा जेव्हा एकच साईड दिलेली असते उजवं उजवं किंवा डावं डावं तेव्हा काय करायचं, वजाबाकी करायची. म्हणजे 12मधून 3 वजा करा, 12 वजा 3 किती येतं 9, 9 नंतर 10 11 12, मग उजवीकडून नववे अक्षर मोजा आहे 5 6 7 8 9 आलं तुमचं उत्तर. म्हणजे दोनदा अक्षर न मोजता एकदाच तुम्ही वजाबाकी करून हे उत्तर लवकर शोधू शकता.
दुसरा प्रश्न पहा, एफ पासून आर पर्यंतच्या अक्षरांच्या मधोमध येणारे अक्षर कोणते? आता एफ आणि आरच्या मधोमधचं काढायचं ना. एफ कुठे आहे पहा, इथे, इथे एक बोट ठेवा आणि आर कुठे आहे इथे. मग बरोबर मधलं काढायचं ना, 1 2 1 2 सोडा, पुन्हा 1 2 1 2 सोडा, 1 1 सोडा, मधलं अक्षर कोणतं इथे? एल. पर्याय क्रमांक 1 हे आहे तुमचं उत्तर. तर हे प्रश्न सोपे असतात, पण इतके सोपे प्रश्न पेपरला शक्यतो येत नाही. तुम्हाला डावी उजवी या बाजूवर आधारित प्रश्न येतात. पुढे पहा, दिलेल्या अक्षरमालिकेत खालीलपैकी कोणत्या अक्षराचा अनुक्रमांक वर्गसंख्या नाही? आता वर्गसंख्या नसलेलं शोधायचं. पहा, एचा नंबर 1 आहे, 1 ही 1चा वर्ग 1 म्हणजे वर्गसंख्या आहे. डीचा नंबर किती आहे? ए बी सी डी 4, 4 ही वर्गसंख्या आहे का? आहे. आयचा नंबर किती आहे पहा, जर तुमचा नंबर पाठ नसेल तर पटकन अक्षरमालिका घ्या. आयचा नंबर किती? 5 6 7 8 9, म्हणजे 9 ही सुद्धा वर्ग आहे, 3चा वर्ग आहे 9, म्हणजे हे सुद्धा नाही. मग आपलं उत्तर कोणतं असणार आहे? पर्याय क्रमांक 4 बी. बी काय आहे? बी आहे 2, तर 2 काय आहे? 2 ही मूळ संख्या आहे, परंतु 2 ही वर्गसंख्या नाही. या पद्धतीने जरी नंबर पाठ नसतील तरी अक्षरमालिकेवर गटागटाने मोजायला शिकायचं आहे आणि मग तुमची उत्तर पटापट मिळून जातात. पुढचा प्रश्न पहा, अक्षरमालिकेतील प्रत्येक गटातील शेवटची 3 अक्षरे घेऊन अक्षरमाला तयार केल्यास शेवटून 7वे येणारे अक्षर कोणते? आता प्रश्न व्यवस्थित वाचा. आपल्याला काय विचारले की प्रत्येक गटातील शेवटची 3 अक्षरे घ्यायची आणि मग शेवटून 7वे अक्षर. मग आपण काय करायचे, ही अक्षरं घेऊन नवीन अक्षरमालिका तयार करत बसायचं का? तर नाही. आपल्याला काय सांगितले, प्रत्येक गटातील शेवटची 3 घ्यायची आणि शेवटून 7वे विचारलंय ना, मग प्रत्येक गटातील शेवटची 3 मोजा बरं. पहा, 1 2 3, हे 2 सोडून द्या, 4 5 6 आणि हे 2 सोडून द्या, 7. कोणतं येते शेवटचं अक्षर? ओ येते. म्हणजे इथे आपण नवीन अक्षरमालिका लिहित न बसता फक्त लक्षात ठेवून करू शकतो. आपल्याला काय सांगितलंय, हे 3 घ्या, हे 3 घ्या, हे शेवटचे 3, हे शेवटचे 3, हे शेवटचे 3 आणि मग विचारले काय की शेवटून 7वे कोणते, मग हे 2 मोजायचेच नाही आपण. पहा, 1 2 3 4 5 6 आणि 7, शेवटचं कोणतं आलं? ओ हे अक्षर आलं. कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. तर या पद्धतीने हे जे प्रश्न असतात ते दिसायला सोपे दिसतात, पण तुम्हाला काय करायचे की इथे अक्षरमालिका पुन्हा बनवत न बसता लक्षात ठेवून आपल्याला काय विचारलं हे लक्षात ठेवायचे आणि मग मोजून ते तुम्हाला अक्षर शोधायचं आहे. इथे नवीन अक्षरमालिका लिहित बसण्यात वेळ घालवायचा नाही, कारण सोपे प्रश्न जेवढे तुम्ही पटापट कच्चं काम न करता सोडवाल तर अवघड गणितांसाठी आपल्याला काय होतं, वेळ मिळतो. आता ही जी सोडून दिलेली होती उदाहरणं ती आपण समजून घेतलेली आहेत. तर आता व्यवसाय क्रमांक 3 आहे तो आपण समजून घेऊयात.
पहा, व्यवसाय क्रमांक 3 मधली उदाहरणं समजून घेऊया. इथे तुम्हाला अक्षरमालिका दिली बघा, 5 5 5 5 5, झेड दिलेला नसतो, 5 5चे गट असतात. तर नंबर लक्षात नाही राहिले तरी पहा, जर आपल्याला 11वं विचारलं तर 5 आणि 5 10 आणि 1 11, समजा 13वं विचारलं 5 आणि 5 10 11 12 13, या पद्धतीने पटकन मोजायचं आहे. तर पहा, दिलेल्या अक्षरमालिकेतील डावीकडील नाही, इथे डावीकडून हवं होतं. दिलेल्या अक्षरमालिकेतील डावीकडून 18व्या अक्षराच्या उजवीकडील चौथे अक्षर कोणते? आता आपण काय शिकलो, डावा उजवा असेल तर काय करायचं, बेरीज करायची. 18व्याच्या उजवीकडील चौथे, डावीकडून 18व्याच्या उजवीकडील चौथे, मग 18 अधिक 4, चौथे विचारले म्हणून 4, 18 आणि 4 किती झाले, 19 20 21 22, म्हणजे आपल्याला 22वं अक्षर हवं आहे. तर 22वं अक्षर आपण कसं काढणार पहा, 5 आणि 5 10 15 20 21 22, ते कोणतं आलेलं आहे, व्ही. म्हणजे इथं आपण दोनदा दोनदा मोजत न बसता, म्हणजे डावीकडून 18वं अक्षर मोजलं ते कोणतं येईल पहा, आर येईल. मग त्याच्या उजवीकडील मोजले तिसरे 1 2 3, 1 2 3 4, चौथे विचारले 1 2 3 4, तर ते व्ही येईल. मग असं न करता डावं उजवं असेल तर प्लस करायचं आहे, म्हणजे बेरीज करायची आहे, आणि उजवं उजवं असेल डावं डावं असेल तर मग तिथे काय करायचे, वजाबाकी करायची आहे. आणि थोडासा सराव झाला की हे तुमच्या अगदी चांगलं लक्षात राहतं. आणि याने काय होतं की आपला वेळ वाचतो आणि अगदी 15 ते 20 सेकंदामध्ये तुमचा प्रश्न सोडवून होतो. दिलेल्या अक्षरमालेतील मधल्या अक्षरापासून समान अंतरावर असणारी अक्षरांची जोडी कोणती? आता इथे एकापेक्षा जास्त पर्याय, त्यामुळे आपण पटापट चेक करूया. पहा, के आणि ओ मधल्या अक्षरापासून समान अंतरावर असणारी जोडी आपल्याला पाहिजे आहे. तर आता मधलं अक्षर कोणतं आहे पहा, मधलं अक्षर आहे एम. आता तुम्हाला इथे अक्षरमालिका खाली दिली छोटी, पण सगळ्यांना दिसण्यासाठी मी ही घेते. मधलं अक्षर कोणतं पहा, 5 5 सोडले, 5 5 सोडले, हे 2 सोडले, हे 2 सोडले, एम मधलं अक्षर आहे 13 क्रमांकाचं. तर समान अंतराची जोडी आपल्याला शोधायची. तर के आणि ओ, के आणि ओ आहे का पहा, एल सोडला, एम सोडला, के आणि ओ समान अंतरावर आहे म्हणजे आहे, मग अ आहे. मग पुढे आपण पाहूया ए आणि पी, ए आणि पी आहे का, ए पहिलं आहे आणि पी इथं आहे 16वं, म्हणजे हे येणार नाही, म्हणजे आपलं उत्तर ब नाही आहे. मग ज्याच्यामध्ये ब आहे ते आपलं उत्तर असणार नाही, तर मग चौथं उत्तर असणार नाही. मग क आहे का आपण पाहूया. पहा, जी आणि एस, जी आणि एस आहे का हे पाहूया. आता पहा, जी कुठे आहे, इथे आहे, म्हणजे मधल्या अक्षरापासून 1 2 3 4 5 6, सहावं अक्षर आहे. आणि एस बघा 1 2 3 4 5 6, म्हणजे हे समान अंतरावर आहे. तर समान अंतरावर असणारी जोडी विचारली म्हणजे अ पण आहे आणि क पण आहे. आता डब्ल्यू आणि सी आहे का? आता प्रत्येक वेळेला मला पेज उलटायला लागू नये म्हणून मी इथे लिहून घेतलं. तर डब्ल्यू आणि सी आहे का पहा, सी कुठे आहे, सुरुवातीपासून तिसऱ्या नंबरला आणि डब्ल्यू इकडे, म्हणजे इकडे दोन अक्षर सोडली सी, शेवटची दोन सोडली डब्ल्यू, म्हणजे यांच्यामध्ये समान अंतर आहे. म्हणजे फक्त ब आहे ना, ब नाही आहे, म्हणजे अ क आणि ड, अ क ड कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. तर गटागटाने पटापट मोजायचं आहे. वरील इंग्रजी अक्षरमालेतील डावीकडून कोणत्या जोडीतील अनुक्रमांकाच्या अक्षरांची बेरीज 15 येत नाही? म्हणजे 15 येत नाही, बेरीज 15 आली नाही पाहिजे. आता के आणि डी, आता के आणि डी कुठे आहे पहा, 15 येते का बेरीज? 5 आणि 5 10 आणि 1 11 आणि डी किती आहे 4, 11 आणि 4 15, म्हणजे येते, अ ची येते. मग अ ज्याच्यामध्ये आहे ते आपलं उत्तर असणार आहे का? नाही, पण इथे अ एकाच पर्याय आहे. दुसरं चेक करूया, जे आणि एम, जे किती नंबरला आहे? 10 नंबरला आहे आणि एम किती नंबरला आहे? 13 नंबरला आहे. 10 आणि 13 काय येते? 23 येते. म्हणजे याची येते का बेरीज 15? तर नाही येत, म्हणजे ब आपलं उत्तर येऊ शकतं. यानंतर एन आणि ए, एन किती नंबरला आहे? 13 आणि हा 14 आणि 1 15, एन 14 नंबर, एचा 15 नंबर, 1 नंबर म्हणजे 14 आणि 1 15, म्हणजे हे येते, क सुद्धा येते. ई आणि एन, ई किती आहे? 5 नंबरला आहे आणि एन किती आहे? तर 13 14, 14 आणि 5 किती होतंय? 14 आणि 5 किती होतंय? 19 येतंय. म्हणजे ब आणि ड, ब आणि ड ची बेरीज 15 येत नाही. तर पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर. तुम्हाला असं तोंडी नाही जमलं ना तर केडी लिहा, केडी लिहा आणि केडीची बेरीज किती आहे पहा, हे कितवं आहे? 11वं आणि हे कितवं आहे? डी चौथं. मग 11 आणि 4 15, मग इथे 15 करून ठेवा. या पद्धतीने जरी तुम्ही कच्चं काम केलं तरीही चालणार आहे. आणि ज्यांना असं तोंडी मोजता येते किंवा तोंडी पाटापट बेरीज करता येते त्यांनी कच्चं काम करण्याची गरज नाही. पुढे पहा, अक्षरमालेतील खालीलपैकी डावीकडून कोणत्या अक्षरजोडीच्या अनुक्रमांकाची बेरीज सम येत नाही? आता डावीकडून अक्षर क्रमांकाची बेरीज घ्यायची, पहा सम आली पाहिजे, सम येत नाही म्हणजे विषम बेरीज आपल्याला पाहिजे. आणि इथे जास्तीचे पर्याय नाही आहेत, त्याच्यामुळे आपण पटापट चेक करूया. पहा आता एच आणि एन सम येते का पहा, एच किती नंबरला आहे? एच 5 6 7 8 नंबरला आहे आणि एन किती नंबरला आहे? तर 14 नंबरला आहे. एम 13 आहे, एम 13 लक्षात ठेवा. काही काही याचे आपल्या सरावाने क्रमांक लक्षात राहतात. तर 8 आणि 14, 8 आणि 14 म्हणजे दोन्ही सम आले. सम समची बेरीज ही समच येत असते आणि समविषमची बेरीज विषम येते. विषम विषम संख्या असतील तर बेरीज सम येते. या अशा प्रकारचे प्रश्न सोडवताना एक लक्षात ठेवायचे, दोन समसंख्या असतील दोन्ही सम तर त्यांची बेरीज समच येते, दोन्ही विषम असतील तरी त्यांची बेरीज समच येते, परंतु एक सम एक विषम असेल तर मात्र त्यांची बेरीज विषम संख्या येते. म्हणजे इथं आपण बेरीज न करताना समसम आली तर त्यांचं सम उत्तर येणार आहे असं लक्षात ठेवा. विषम विषम आलं तरी विषम, जसं 3 आणि 5, 5 आणि 3 किती होतात? 8 होतात. म्हणजे विषम विषम अंक असतील तरी त्यांची बेरीज सम येते. 2 आणि 4 6 येतात, म्हणजे समसम अंक असतील तरी त्यांची बेरीज समच येते. आता हे मी तुम्हाला का सांगत आहे, आता एन किती नंबरला आहे? एच आहे 8 नंबरला, मग 8 आणि एन किती आहे? 14 नंबरला. मग इथे 8 अधिक 14, 8 अधिक 14 बरोबर 22 असं करत बसायचं नाही, तर समसम आलं ना म्हणजे हे सम येणार आहे असं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. एल आणि जे, एल किती नंबरला आहे, जे किती नंबरला आहे पहा, जे आहे 10 नंबरला आणि एल किती नंबरला आहे? 10, 11, 12, 10 आणि 12, म्हणजे 10 आणि 12 दोन्ही सम अंक आले ना मग यांची बेरीज समच येणार आहे, ते करायची नाही बेरीज आपण. एक्स आणि एफ, आता एक्स किती नंबरला आहे पहा, 5 आणि 5 10, 15, 20, 20 आणि 4 24, एक्स आहे 24 नंबरला आणि एक्सच्या जोडीला कोण आहे? एफ आहे, एफ आहे 6 नंबरला. 24 आणि 6 बेरीज करत बसू नका, 24 सम आहे, 6 सम आहे, म्हणजे यांचं उत्तर समच येणार आहे. आपल्याला विचारले काय की विषम बेरीज कोणाची येते, सम येत नाही म्हणजे विषम येते, तर शेवटचाच पर्याय आपलं उत्तर असणार आहे आर आणि डब्ल्यू. हे चेक केलं नाही तरी चालणार आहे, पहिल्या तीनची सम येते म्हणजे ती आपलं उत्तर नाही, तरी पण तुमच्या समजण्यासाठी पहा आर आणि डब्ल्यू. आता आर किती नंबरला आहे पहा, आर कुठे आहे? इथे आहे, 5, 15, 16, 17, 18, आर 18 नंबरला आहे आणि डब्ल्यू किती नंबरला आहे? डब्ल्यू आहे 20, 21, 22, 23, डब्ल्यू आहे 23 नंबरला. आता इथे पहा 18 आणि 23, 18 आहे समसंख्या, 23 आहे विषम संख्या, कारण एकक स्थानी काय आहे? 3 आहे, तर यांची बेरीज ही विषम संख्या येईल. आणि आपल्याला विचारले काय की कोणाची किंवा कोणत्या अक्षर जोडीच्या अनुक्रमांकाची बेरीज सम येत नाही म्हणजे विषम येते, मग विषम कोणाची येते? आर आणि डब्ल्यू. तर पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर. काय लक्षात ठेवाल, जेव्हा समसम संख्या असते किंवा समसंख्यांची दोन समसंख्यांची बेरीज समसंख्याच येते, दोन विषम संख्यांची बेरीज समसंख्याच येते, परंतु सम आणि विषम असेल तर मात्र त्यांची बेरीज विषम संख्या येते. आणि याचा उपयोग कुठे येतो तर अशा प्रश्नामध्ये आपण बेरीज करत बसायची नाही, समविषम आले का हे चेक करायचं आणि आपलं उत्तर लवकरात लवकर शोधायचं आहे. आता पुढे पहा, प्रत्येक गटातील दुसरे अक्षर घेऊन तयार होणाऱ्या अक्षरसमूहातील शेवटून दुसरे अक्षर कोणते? प्रत्येक गटातील दुसरे अक्षर घ्यायचे आणि शेवटून दुसरं विचारले. मग पहा आता प्रत्येक गटातील दुसरं अक्षर घ्यायचे आणि शेवटून दुसरं विचारले, मग शेवटून दुसरं विचारले ना तर शेवटचा जो गट आहे ना त्याचं जे दुसरा आपण असं मोजू शकतो. पहा हे 1 2 3 4 5, मग शेवटून दुसरं म्हणजे मग व्ही गेलं, आपलं कोणतं येणार आहे? क्यू हे येणार आहे. क्यू आहे का पर्यायामध्ये पहा, आहे, पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. आता ज्या विद्यार्थ्यांना समजा तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही काय करणार, दुसरं अक्षर घ्यायचं ना, पहिल्या ह्याच्यातलं घ्या बी, दुसऱ्या ह्याच्यातलं घ्या जी, नंतर घ्या एल, त्याच्यानंतर घ्या क्यू आणि त्याच्यानंतर घ्या व्ही. ही झाली अक्षरं घेऊन आणि मग शेवटून दुसरे मोजा क्यू, तेच आले ना आपलं उत्तर. मग हे मांडत न बसता आपण असं सुद्धा मोजू शकतो, प्रत्येक गटातील दुसरं अक्षर आणि शेवटून दुसरं पाहिजे ना, मग हे झालं पहिलं आणि हे झालं दुसरं. म्हणजे काहीही न पेन न चालवता सुद्धा आपण काही प्रश्नांची उत्तरं ही 5 ते 10 सेकंदामध्ये काढू शकतो. याच्यासाठी सराव खूप महत्त्वाचा आहे, म्हणून गणित आणि बुद्धिमत्तेचा रोज अभ्यास करायचा आहे. पुढे पहा, शेवटून 17व्या अक्षराच्या शेजारचे उजवीकडील अक्षर कोणते? आता शेवटून म्हणजे कोणती बाजू आली मला सांगा. शेवटून म्हणजे या बाजूने, म्हणजे उजव्याच बाजूने, उजव्या बाजूच्या उजवीकडील शेजारचे विचारले. मग उजवं उजवं आलं की काय करायचे, वजाबाकी करायची आणि शेजारचं विचारले म्हणजे एक वजा करायचं. मग 17मधून एक गेलं, काय उरलं 16. मग शेवटून 16वं अक्षर घ्यायचं. पहा 5 10 15 16, ते कोणतं आहे, जे. तर कुठे आहे जे, आहे का पर्यायामध्ये? पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. तर आपण जर मोजलं असतं तर 5 10 15 16 17वं अक्षर आलं असतं आय, आणि मग त्याच्या शेजारचं उजवीकडचं म्हणजे इकडचं. पण मी काय केलं, उजवं उजवं आलंय ना म्हणून मग काय केलं, वजाबाकी केलेली आहे. 17मधून एक गेलं 16, मग शेवटून 16वं अक्षर मी डायरेक्ट मोजलं. पुढे पहा, प्रत्येक अक्षराची किंमत अनुक्रमांकापेक्षा 2ने वाढवल्यास एस वजा एन किती? अनुक्रमांक म्हणजे जो अक्षराला नंबर आलेला आहे तो. मग आता इथे तुम्हाला डावं उजवं सांगितलंय का नाही, मग आपण सुरुवातीपासून आहे असं समजून घ्यायचं आहे. तर 2ने वाढवायची, मग एस वजा एन, एस वजा एन. आता हे लिहित बसलं नाही तरी चालणार आहे, पण समजण्यासाठी मी लिहिते. आता 2 2ने वाढवायची, मग एक्सचा नंबर किती आहे, 5 आणि 5 10 आणि 5 15 16 17 18 19, 19 आहे आणि 2ने वाढवायचं, 19 20 21, म्हणजे 21 लिहा. वजा एनचा नंबर किती आहे, 14 आहे. मी सांगितलं एम 13 आणि एन 14. किंवा मग पहा 5 आणि 5 10, 10 आणि 4 14, तोही 2ने वाढवा 15 16. मग 16 वजा करा, 21 मधून 16 गेले किती उरले, 5 उरलेले आहेत. तर पर्याय क्रमांक किती आहे आपला, पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. जेव्हा बाजू दिलेली नसेल तेव्हा सुरुवातीपासून आहे असं तिथे समजून घ्यायचं आहे. पुढे पहा, अक्षरमालेला उजवीकडून डावीकडे अनुक्रमांक दिल्यास, म्हणजे आता उजवीकडून डावीकडे म्हणजे उलट्या बाजूने मागून नंबर देत यायचे व प्रत्येक अक्षराची किंमत एकने वाढवल्यास एच अधिक आर किती. आता आपल्याला शेवटून 1 2 3 4 असे नंबर द्यायचे आणि एकने वाढवायचे, एच अधिक आर. आता पहा हा, एच अधिक आर लक्षात राहण्यासाठी मी इथे लिहून घेते, तुम्ही लिहिलं नाही तरी चालेल. आता एच अधिक आर एकने वाढवायचे, मागून नंबर द्यायचे. मग एच आता मागून पहा, एच कितव्या नंबरला आहे, 5 आणि 5 10 15 16 17 18, एकने वाढवायची म्हणजे मी लिहिणार 19 अधिक आर पहा किती आहे, 5 6 7 8 आणि 1ने वाढवायची म्हणजे मी किती लिहिणार? 9. मग 19 अधिक 9 किती झाले? 9 9 18 8, हातचा आला 1, 1 आणि 1 2, म्हणजे किती झाले? 28 झालेले आहेत. तर पहा, विषम विषम अंक आहे त्यांची बेरीज सम आलेली आहे. मगाशी मी जे समजून सांगितलं ना, विषम विषम आलं तर बेरीज सम येते, समसम असेल तरी बेरीज सम येते. आणि इथे पहा, समविषम असेल तर मग मात्र उत्तर आपलं विषम संख्या येत असतं. इथे आपल्याला मागून उलटे नंबर द्यायचे होते, तर आपण जरी नंबर लक्षात नाही ठेवले, 5 5च्या गटाने जरी मोजलं तरी आपण उत्तरापर्यंत लवकर पोहोचू शकतो. आता पुढे पहा, अक्षरमालेतील एलच्या डावीकडील सातवे अक्षर कोणते? आता अक्षरमालेतील एल कुठे आहे? एल पहा इथे डावीकडील सातवे विचारले. डावीकडील सातवे, मग डावी बाजू म्हणजे आपला जो डावा हात आहे तीच असते डावी बाजू, आपल्या उजव्या हाताची असते उजवी बाजू. डावीकडील सातवे, 1 2, एल पकडायचा का नाही? 1 2 3 4 5 6 7, कोणता आहे ते? ई आहे. ई कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक 1 हे आहे तुमचं उत्तर. जेव्हा दरम्यानचं अक्षर विचारलं जातं ना, दोन अक्षरांच्या दरम्यान किती अक्षर आहेत, दरम्यान विचारले ना तर ती दोन अक्षरं पकडायची नाही, फक्त मधली मोजायची आहे. यापुढे बघा, प्रत्येक गटातील मधली 3-3 अक्षरे घेऊन नवीन अक्षरमाला तयार केल्यास शेवटून पाचवे अक्षर कोणते येईल? आता इथे आपण प्रत्येक गटातली 3-3 अक्षरं घ्यायची आणि नवीन अक्षरमाला तयार करायची. मग ती आपण लिहित बसायची का? नाही. मगाशी मी काय सांगितलं, अक्षरमाला लिहित बसायची नाही, मधली 3-3 अक्षरं घ्यायची आणि शेवटून पाचवं विचारलंय ना, शेवटून पाचवं विचारले, मग पहा ही दोन सोडायचे मधली 3, ही दोन सोडायचे मधली 3 आणि शेवटून विचारले ना, मग हे दोन सोडून द्या, आपण लिहिणार नाही. पाचवे विचारले, 1 2 3 4 5, कोणतं येणार आहे ते आर येणार आहे, कारण हे प्रत्येक ग्रुपमधली पहिला आणि शेवटचा आपल्याला सोडून द्यायचे, मधले 3 घ्यायचे. पहा मी इथे B C D G H I हे असं लिहित बसले नाही, वेगळी अक्षरमालिका तयार केली का तर नाही. आपण काय केलंय, फक्त तोंडीच सोडवले की मधले 3-3 घ्यायचे आणि शेवटून पाचवं विचारले ना, मग 1 2 3 4 5 ते कोणतं आहे? आर. कुठे आहे आर? पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. इथे सॉरी पर्याय क्रमांक 2 नाही, आर खाली आहे, तर पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर. यानंतर पुढे पहा, दिलेली अक्षरमाला उलट क्रमाने लिहिल्यास खालीलपैकी कोणत्या अक्षराचा अनुक्रमांक मूळ संख्या नसेल? उलट क्रमाने लिहायचं. आता मूळ संख्या तुमच्या पाठ असल्या पाहिजेत. कोणत्या आहेत मूळ संख्या? 2 3 5 7 11 13 17 19 23 29 31 37 41 43 47 53 59 61 67 71 73 79 83 89.
आणि 97. तर मूळ संख्या जर तुमच्या पाठ असतील तर तुम्हाला हे लगेच समजणार आहे. आपल्याला काय सांगितले, शेवटून क्रमांक द्यायचे, म्हणजे उलट क्रमाने लिहायची, म्हणजे शेवटून करायचे. तर एक्स आहे का मूळ संख्या पहा, 1 2, 2 ही मूळ संख्या आहे का? आहे. मग पुढे पहा यू पहा, आता 5, यू कुठे आहे? सॉरी इथेच आहे. 1 2 3 4 5, 5 मूळ संख्या आहे का? आहे. मग एन पहा, एन पहा, उलटे क्रमांक घ्या, 5 आणि 5 10 11 12, 12. आता एन हा 12व्या क्रमांकाला येतोय, 12 ही मूळ संख्या आहे का? तर नाही, 11 मूळ संख्या आहे. पहा 2 3 5 7 11 13 17 19, म्हणजे 11 ही मूळ संख्या आहे, परंतु 12 नाही आहे. म्हणजे कोणतं मूळ संख्या येणार नाही, तर पर्याय क्रमांक 3 एन हे मूळ संख्या येणार नाही. पण हे नंबर कुठून दिले? मागच्या बाजूने, म्हणजे उलट्या बाजूने मोजायचं आहे. तर आपल्याला पुढून सांगितले की शेवटून सांगितले हे समजून घ्यायचं आहे. अक्षरमालेतील क्यूचा शेजारी आहे पण एसचा शेजारी नाही असे अक्षर कोणते? आता पहा क्यूचा शेजारी आहे पण एसचा शेजारी नाही. आता पहा क्यूचा शेजारी कोण आहे? पी आणि आर, परंतु एसचा नाही आहे, एसचा आर आणि टी आहे, म्हणजे कोणता आहे तो? पी असणार आहे. पी हा क्यूचा शेजारी आहे परंतु एसचा शेजारी नाही. तर पी कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. हे सोपं होतं, फक्त प्रश्न समजून घ्यायचा होता. अक्षरमालेतील प्रत्येक अक्षराची किंमत अनुक्रमांकापेक्षा एकने वाढवल्यास आय गुणिले जी किती? आता एकने वाढवायचं आहे, आय गुणिले जी. मी इथे लिहून घेते पहा, आय गुणिले जी, एकने वाढवायचं आहे. आता आयचा नंबर किती आहे? 5 आणि 4 9, एकने वाढवायचं म्हणजे 10. आणि जीचा क्रमांक किती आहे? 5 6 7, 7 आहे म्हणजे 8, एकने वाढवायचे मग 8 10 80. कुठे आहे 80? पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे तुमचं उत्तर 80. यानंतर 9 12 7 18 या क्रमांकाची अक्षरे घेऊन अर्थपूर्ण शब्द तयार करा. 9 12 7 18. आता 9 क्रमांकाचं कोणतं आहे पहा, 9 क्रमांकाचं आय, 9 12, 12व्या क्रमांकाचं आहे एल, 9 12 7 18, सातव्या क्रमांकाचं आहे 5 6 7 जी आणि 18व्या क्रमांकाचं कोणतं आहे 15 16 17 18 आर. पहा I L G R म्हणजे GIRL girl हा शब्द तयार होत आहे. कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे तुमचा शब्द. आता हा प्रश्न पहा, वरील इंग्रजी अक्षरमालेतील कोणत्या क्रमांकाच्या अक्षरांपासून दूध देणाऱ्या प्राण्याचे नाव तयार होईल? आता पहा 5, 15 आणि 24. 5, 15 आणि 24 आपण घेऊन पाहूया. 5 काय आहे? ई आहे, सॉरी ई आहे. 15 काय आहे? ओ आहे. आणि 24वां काय आहे? पहा 20 21 22 23 24.
24वा आहे एक्स. आता याच्यापासून दूध देणाऱ्या प्राण्याचं नाव तयार होतंय का? तर नाही. ई एक्स ओ पासून होतंय का? नाही. म्हणजे अ असणार आहे का? नाही. मग अ याच्यामध्ये आहे, अ याच्यामध्ये आहे, म्हणजे 1 आणि 4 आपलं उत्तर असणार नाही. आता इथे ड चेक करायचा का? तर नाही, कारण हे आपलं उत्तर नाही. मग आपल्याला चेक काय करायचं आहे? क चेक करायचं आहे, ब आणि क. तर ब पाहूया, 3 15 23, तिसरा आहे सी, 15वा आहे ओ आणि 23वा आहे डब्ल्यू, म्हणजे सी ओ डब्ल्यू काऊ होत आहे, म्हणजे ब असणार आहे. मग क चेक करा, 7 15 1 आणि 20. सातवं कोणतं आहे? जी. 15वं कोणतं आहे? ओ. पहिलं कोणतं आहे? ए. आणि टी येणार आहे, GOAT, गोट म्हणजे शेळी. म्हणजे ब आणि क पासून नाव तयार होत आहे. आता मी कॅन्सल कसं केलं पहा. अ उत्तर नाही आहे ना आपलं, म्हणजे ह्याच्यामध्ये अ आहे, म्हणजे हे उत्तर येणार आहे का? नाही, म्हणून हे आपण चेक केलं नाही. ड सुद्धा चेक करत बसू नका, कारण याच्यामध्ये ड आहे, याच्यामध्ये ड आहे, हे दोन्ही पर्याय नसणार आहेत. मग आपण काय करायचं आहे की क चेक करायचं आहे, म्हणून ब आणि क आपलं बरोबर आलेलं आहे. तर आपलं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक 3. यानंतर आपल्याला ड चेक करायचं का? अजिबात नाही, ड कडे जायचंच नाही. शेवटचा प्रश्न पहा, दिलेल्या अक्षरमालेतील चौथे अक्षर एक वेळा, 15वे अक्षर 2 वेळा आणि 8वे अक्षर एक वेळा घेऊन अर्थपूर्ण शब्द तयार करा. चौथे, 15वे दोनदा आणि 18वे एकदा. चौथे कोणता आहे? डी. 15वे कोणता आहे? ओ ओ आणि शेवट 18वे कोणते आहे? आर, डोर. मग याच्यातील काय विचारले? दुसरे अक्षर कोणते आहे? तर ते ओच आहे. पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. तर या पद्धतीने अक्षर मालिका सोडवताना जरी तुमच्या क्रमांक लक्षात राहिले नाही तरी गटागटाने मोजायला शिका. 5 आणि 5 10 आणि 5 15 असं पहा. आता जर तुम्हाला 11वं विचारलं तर हे 10 सोळा हे 11. समजा तुम्हाला 16वं विचारलं तर हे पहा, हे 15 झाले आणि हे झालं 16. या पद्धतीने पटापट मोजायचं आहे. म्हणजे क्रमांकसुद्धा तुम्हाला पाठ करण्याची गरज नाही. अजून लक्षात काय ठेवायचं, डावं डावं दिलं असेल किंवा उजवं उजवं दिलं असेल तेव्हा वजाबाकी करा. डावं आणि उजवं मिक्स दिले असेल त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचे आहे? बेरीज करायची आहे. तर ही जी उदाहरणं असतात सोपी असतात, थोडासा सराव केला की तुमची अगदी पटापट ती सोडवून होणार आहे. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा घटक पाहूया बुद्धिमत्तेचा, गटात न बसणारा शब्द, तर तो कसा ओळखायचा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हे व्हिडिओ बनवण्यासाठी मला भरपूर वेळ द्यावा लागतो, त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करत जा, म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.